काम सगळं काम
सगळं काम करतो. मग आता हे वडलोपार्जित तुमचा हे आहे काय, म्हणजे पारंपरिक वाडवडिलाची पारंपरिक आहे.
आपली पारंपरिक, हा वाडवडिलाची पारंपरिक आहे, जातीय परंपरा आपली.
मग आता महाराष्ट्रामध्ये आता कुठं कुठं फिरलाय तुम्ही?
आपलं महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्र फिरलं ते.
मग तुम्हाला काय अडचण वगैरे येते महाराष्ट्रात फिरताना?
अडचण वगैरे नाही नाही कोण कोण काय बोलत नाही.
कोण काय बोलत नाही. तर तुमचं नाव काय संपूर्ण?
आपण लोककला सादर करतो. सागर बाबुराव सावंत.
हा, सागर. हे बघा सिंगम 3 आहे आणि हे त्यांचं रिव्हॉल्वर. अशी बरेच कलाकार येत असतात आणि अशी मी व्हिडिओ बनवत असतो आणि माझ्या या चॅनलवर पोस्ट करत असतो. परवा एक नंदी घेऊन आलते, त्यांचा मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, म्हणून हा पण टाकतो. तर याच्या व्यतिरिक्त आणि काहीतरी डायलॉग असले तर मारा की जरा प्रेक्षकांना मजा यायला पाहिजे.
काल गोळ्या आणले साहेब, एक गोळे, 2 बॉम्ब, 3 काम आणि संध्याकाळी जाम आहे.
हा,
काल गोळ्या भरल्या आंघोळीच्या, एक गोळी खाली की 3 महिने आंघोळ बंद.
जाम आहे. बर बरं, आता हे तुम्ही दिवसभर फिरताय, आता जेवणाचं कसं करताय तुम्ही?
फॅमिली घेऊन या, फॅमिली वगैरे सगळं घेऊन या, घेऊन या.
हा, सगळं घेऊन आलेलं असतंय.
होय, नंतर दुसऱ्या गावाला आपण जाणार, शिफ्ट
म्हणजे हा भाग फिरल्यानंतर दुसऱ्या गावाला जाणार, मग तो भाग फिरल्यानंतर असं पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार.
पूर्ण महाराष्ट्रभर फिरायचं.
बघा मित्रांनो, किती स्ट्रगल करतात ह्यांनी.
भटके समाज
आणि खरंच ह्यांनी जेव्हा जेव्हा आपल्या इकडे येत असतात, आता हे कुपवाडच्या गावात आलेले आहेत, इथली लोक कशी वाटले तुम्हाला?
हा एकदम चांगली वाटते.
म्हणजे तुम्हाला त्रास वगैरे कोण काय देते?
त्रास वगैरे काय नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही ना? बरं, यांना अजिबात त्रास देत नाही आहे कोण. आणि कुपवाडमध्ये बऱ्याच लोकांनी यांना समजून घेतलेलं आहे आणि इकडची लोक पण खूप प्रेमळ आहेत. तुम्हाला वाटलं असेल बोलण्यावरनं वगैरे, बरोबर आहे ना?
प्रेमळ आहेत. होय, काय हो हो माहिती. होय
बरं, आता तुम्ही फॅमिली बरोबर कोण कोण आला इथं?
साहेब, बहिणीपाशी राहायला आहे, आई वडील वारले तर.
हा, आई वडील वारलेले आहेत. यांनी बहिणीच्या घरी आता इथं आहेत, राहिलेले आहेत आणि उदरनिर्वाह करून आता रिटर्न यांनी जाणार आहेत. तर यांना शुभेच्छा देऊया आणि पुढं त्यांचा असाच प्रवास चालू राहू दे, अशी यांची कला यांनी नेहमी सादर करत राहू देत. धन्यवाद व्हिडिओ काढू दिल्याबद्दल. हा व्हिडिओ मी यूट्यूबवर पोस्ट करतोय. ओके, ठीक आहे.
चालेल चालेल. साहेब, इंडियातनं भारतात सिंगम फिरे, गोळी फिरे. आता उद्या लग्न आहे माझ्या सासऱ्याचं, सासू डिलिव्हरी झाल्या काल, खर्च भरपूर वाढलाय.
हा.
लग्न कोल्हापूरला, तुम्ही सोलापूरला यायचं, जेवायचं पंढरपूरला, पाणी प्यायला आणि घरला यायचं. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, 9917 हागंदारीत उतरा. स्पेशल बंदोबस्त आहे.
हां
15 एकर शेती लावल्या मी पत्र्यावर, चुलीमध्ये बोर घेतला, हौदामध्ये पाईपलाईन टाकल्या सगळ्या.
हां हां
काल आणि भरपूर 15-16 गाड्या माझ्या अंगावरून गेले, मी काल फुलाखाली होतो.
हां हां
आता आदरी नाना, भद्री नाना, किशाना दाना आणि फौजदार म्हणा, सिंगम फिरे आणि गोळी फिरे.
हां हां
लग्न कोल्हापूरला, तुम्ही सोलापूरला यायचं, जेवायचं पंढरपूरला, पाणी प्यायला आणि घरला करायचं नाही बरं का लाडू, मी लय कडक आहे, जिल्ह्यात कोणाला घाबरत नाही बायकोशिवाय.
हां.
लाडू लागला ओरडायला.
लाडू घाबरला.
मग साहेब लय काचा बिचा फोडले म्हणे बैलगाडीच्या, का तुम्हाला काय भीती भीती वाटते का नाही?
हा, नाही नाही, भीती काही आम्हाला काय वाटत नाही तशी काय.
तर तुमचं लग्न करून टाकू दुसरं.
<laughs> दुसरं कशाला लग्न करताय?
तुमच्यासाठी पोरगी बघितले कवळे, तुमच्यासाठी पोरगी बघितले कवळी पोरगी आहे 90 वर्षाची.
एकच बास आम्हाला. होय, 90 वर्षाची कवळी पोरगी.
पोरगीले भारी डांबरासारखी दिखणे आहे.
अरे बापरे.
कालच भिजू घातली पाणी आटल्यावर आमचं तिला.
हा.
पोरगी पास आहे, मास्तर नापास आहे, गुणावानाचे हातीवानी कानाचे.
हा.
माईक राहील तसंच.
माहिती आहे.
असू द्या.
दिवाळीला भेटूया.
हा, चला ये.
Okay okay.
Okay,
हा, वरती आहे ते. काढा.
चला येऊ.
हा, चालतं. Okay okay.
अध्यक्ष आले का नाही?